नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. मराठवाड्यातला बीड जिल्ह्यातलं मस्साजोग हे गाव तसं त्या रस्त्यावर जाणाऱ्या प्रवाशांसाठी पोह्यासाठी प्रसिद्ध, नाश्त्यासाठी लोक तिकडे थांबायचे. पण आता त्या गाव जे प्रसिद्ध झालंय तिकडे त्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची पंधरा दिवसापूर्वी झालेली निर्घृण हत्या, सरपंचाची हत्या झाली आणि त्या हत्येच्या विषयामध्ये एकूण विधानसभेत याचे पडसाद उमटले. विरोधी पक्षांनी सगळ्या गोष्टी मांडल्या, सत्ताधारी पक्षातल्या आमदारांनी पण व्यथा सांगितल्या आणि त्या भीषण हत्याकांडाची न्यायालयीन चौकशी करण्यात येईल, एस आय टी नेमली जाईल आणि कोणीही कितीही मोठा असला तरी मास्टर माइंड त्याला मी सोडणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय. बघा, त्या मस्साजोगमध्ये आता बीड जिल्हा हा एकूण दादागिरी, खून, मारामाऱ्या, भांडणे याच्यामध्ये प्रसिद्धच आहे. तिकडच्या आता पोलीस अधीक्षकांची बदली केली आणि तिकडे आपण पाहत असू तर तिथे पी आयला, कॉन्स्टेबलला जसं अन्य तालुक्यात वागवतात तसं बीड जिल्ह्यामध्ये पी आयला वागणूक दिली जाते. कोण घाबरतच नाही. म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये बिहारची चर्चा जी होते ना, तर बिहारच्या तुलनेतला एकमेव जिल्हा आहे महाराष्ट्रातला तो बीड जिल्हा. हे असं का होतं? कारण तिथे असणारे पुढारी आणि त्या पुढाऱ्यांचा मिळणारा आशीर्वाद कार्यकर्त्यांना, पुढाऱ्यांची संख्या भरपूर आणि आज एकाला लपवायचं आणि दुसऱ्याला काढायचं. आता जी काही चर्चा होती आहे वाल्मिक कराडची, वाल्मिक कराड हे त्या एकूण कार्यकर्ता, गुत्तेदार कार्यकर्त्याचं एक प्रतीक आहे. असे किती वाल्मिक कराड महाराष्ट्रात असतील हे शोधावं लागेल. संतोष देशमुखची हत्या झाल्यानंतर बीड जिल्ह्यातला हा विषय ऐरणीवर आला आणि ही दादागिरी मी खणून काढेन असं देवेंद्र फडणवीसनी जाहीर केलं. पण महाराष्ट्रातल्या किती जिल्ह्यामध्ये असं गुत्तेदार कार्यकर्त्यांची दादागिरी चालते. जो सत्ताधारी पक्ष असतो त्यांचे कार्यकर्ते हे तिकडे गुत्ते कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी धडपड करतात. कितीही पारदर्शी सगळा कारभार असला तरी रिंग केली जाते. अन्य जिल्ह्यातल्या लोकांना तिकडे एंट्री दिली जात नाही.
आम्ही आमचं गाव आहे, आम्हीच इथं काम करणार, आम्हीच इथं पैसे कमवणार, दुसऱ्याला एंट्री नाही, असं जवळजवळ सगळ्या जिल्ह्यात घडतं महाराष्ट्रात. आणि हे जसं बीड जिल्ह्यात खंडणी मागितलं तसंच सगळ्याच ठिकाणी हे खंडणीचे प्रकार, त्याचं टोक जे घडलं ते मस्साजोगमध्ये. पण हे आज घडतंय का? किती वर्षापासून घडतंय महाराष्ट्रात? जवळजवळ चाळीस पन्नास वर्षापासून हे याच पद्धतीनं कमी अधिक असेल, पण दिवसेंदिवस काय झालंय की एकदा भीड चेपली ना, हे घडू शकतं. काहीच न करता आपल्याला पैसे मिळतात, हे जेव्हा लक्षात आलं ना, त्यातनं मग त्यांचं धाडस वाढतं. असं धाडस सर्वाधिक बीडमध्ये झालंय, पण अन्य जिल्ह्यामध्ये देखील. आता मला सांगा की कोणत्या पक्षात कार्यकर्ता शिल्लक आहे? त्या कार्यकर्ता म्हणजेच कॉन्ट्रॅक्टर, के के दोन्हीकडे कार्यकर्ता म्हणजे कॉन्ट्रॅक्टर आहे. जो पूर्वीचा कार्यकर्ता घरचं खायचं आणि लष्कराच्या भाकऱ्या भाजायच्या, या पुढाऱ्यांच्या मागं कोण मागं फिरते हो? कशासाठी फिरेल? कशासाठी तो आपल्या चारचाकी वाहनांना पेट्रोल डिझेल घालेल, दिवसभर मागे फिरेल? त्याला दोन पैसे मिळत असले तरच फिरेल ना. असं एक एक ह्या आमदार खासदारांच्या मागं किती गाड्या फिरतात, किती कार्यकर्ते सांभाळावे लागतात. मग हे सांभाळणं म्हणजे काय आहे? म्हणजे जाहीरपणे त्या त्या ठिकाणी, म्हणजे एक स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, इथं कोणीही दुसऱ्यांनी भरायचं नाही टेंडर, कार्यकर्ते टेंडर भरतील, रेग्युलर गुत्तेदारांनी इकडे फिरकायचं नाही, नाहीतर आम्ही त्याला बघून घेऊ, असे जाहीर इशारे दिले गेले. कारण कार्यकर्त्यांनी जगायचं कसं? बघा, जगण्या मरण्याचा प्रश्न आहे ना. कोणी सांगितलं तुला कार्यकर्ता हो म्हणून? कार्यकर्ता हो हे कोणी सांगितलं? निमंत्रण दिलंय. हे जे सगळ्या राजकीय पक्षामध्ये आता झालंय ना, असे पैसेवाले, असे गुत्तेदार कार्यकर्ते पोसणं आणि त्यातूनच दादागिरी पोसली जाते. वर्षानुवर्ष हे सगळीकडे घडतंय. बीडमध्ये त्याचं टोक काटलं गेलं आणि मग हृदयद्रावक ती जी घटना सांगितली जाते, खरंच कोणालाही वाईट वाटेल. काय आहे, कुठलं टोक आहे एखाद्या विषयामध्ये? किती म्हणजे अत्याचार म्हणजे काय आहेत? म्हणजे माणसा माणूस म्हणावं का अशा लोकांना, असा प्रश्न पडावा इतकं ते भीषण हत्याकांड आहे. आता ह्या सगळ्या विषयामध्ये आरोपी पुन्हा वर्षानुवर्षे तोच विषय आहे, करतात, कट करतात, सगळ्या गोष्टी हे एका दिवसातलं झालेलं नसणार. आरोपी पसार आहेत, आरोपी सापडत नाहीत. कसं सापडत नाहीत?
कारण जे कोणी आहेत ना, ज्यांच्याबरोबर असतात तेच त्याला लपायला संधी देतात. आता हे होईल यथावकाश, मग पुन्हा जामीन मागितला जाईल, सगळ्या गोष्टी घडत राहतात ना. पुन्हा कोणालाही सोडणार नाही ही भाषा फक्त व्यक्ती बदलतो, त्या ठिकाणचा असणारा व्यक्ती बदलतो, त्याच्या तोंडची भाषा मात्र तीच असते. आणि त्यामुळे जोपर्यंत अशा लोकांना तातडीने अटक होत नाही, त्यांच्यावर तातडीने कारवाई होत नाही, तोपर्यंत लोकांना विश्वास बसणार नाही. याची भीती बसली पाहिजे ना, याची भीती वाटली पाहिजे ना. भीती वाटते अशी स्थितीच नाही. आणि आज जे बोलणारे विरोधी पक्षातली मंडळी आहेत ना, त्यांनी एकेकाळी किंवा अजूनही ते हेच करतात, त्यांचे कार्यकर्ते ह्याच्यापेक्षा वेगळे नाहीत. म्हणून एकाला झाकायचं आणि दुसऱ्याला काढायचं. त्यामुळे भाजपवाल्यांनी काँग्रेसवर टीका करणं, काँग्रेसवाल्यांनी राष्ट्रवादीवर टीका करणं, असं जे कोणी महाविकास महायुतीतले सगळे पक्ष आहेत प्रमुख, हे जे टीका करतात ना, त्याला काहीच अर्थ नाही आहे. कोणी सुपात असतं, कोणी जात्यात असतं. जात्यातला माणूस त्याच्याबद्दलची कणव वाटत असते, पण सुपातला कधी जात्यात जाईल हे माहिती नसतं. असं हे वर्षानुवर्ष होतंय. ह्या दुष्ट चक्रातून बाहेर पडण्याची यंत्रणा काही होणार आहे का? या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यानं कोणी विचार करणार आहे का? हा खरा प्रश्न आहे. आज समोर एखादी विषय आला की त्याच्यावरती रिॲक्ट व्हावंच लागतं, बोलावंच लागतं, कडक शब्द वापरावे लागतात, म्हणून ते शब्द वापरले जातात. पण बोलाचीच कडी बोलाचाच भात खाऊन या तृप्त कोण झाला असं म्हणण्याची पाळी येते. ते दिसलं पाहिजे. जे तुम्ही बोलतात ना ते कृतीत आलं पाहिजे. आज ह्या सगळ्या चौकशा होतील, ह्याला लागणार किती कालावधी, आणि मग माणसं रोज नवे विषय समोर येतात, त्यामुळे जुने विषय विसरून जातात. मग त्यांच्या मनातला नातेवाईकांचा, बघ ह्यात चांगली गोष्ट अशी आहे, संतोष देशमुखांच्या भावानी जे सांगितलं हे जातीयवादातून घडलेलं नाही, हे सगळं जे आहे ते पैशाच्या विषयातून घडलेलं आहे, इथं जातीयवादाचा संबंध नाही. हे जे वाक्य त्या त्यांच्या भावानी म्हटलं, या परिस्थितीत हे भान असणं आणि असं कोणी विधान करणं खरंच कौतुक करायला पाहिजे. आणि त्यातनं जातीय तेढ निर्माण, कारण काय आहे की मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती बीडमध्ये ज्या गोष्टी घडल्या, लोकसभेला जे झालं आणि पुन्हा विधानसभेला जे झालं, त्या राजकीय वैमनस्य वाढत जाण्याचं टोकाचं गावोगावी अनेक समस्या निर्माण झाल्या. त्या पार्श्वभूमीवर संतोष देशमुखांच्या भावाचं विधान अतिशय महत्त्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्याला जातीय रंग मिळणार नाही. हा विषय हा अतिशय वेगळा आहे. हा रि रिलेटेड आहे, पैशाच्या लालचेपोटी केलेला आहे. ही दादागिरी ही प्रत्येक ठिकाणी असते, ह्याला जात धर्म वगैरे नसतो. हे अट्टल गुन्हेगारच आहेत. त्यामुळं अशा गुन्हेगार मंडळींना त्यांना पकडून तातडीनं त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीसनी जी घोषणा केली त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी आणि केवळ बीड जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रातल्या उर्वरित सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना जरब बसली पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.